श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की माणसाचे जे चौऱ्याऐंशी लाख जन्माची कथा आहे ती जन्म माणसाला कसे कसे घ्यायचे असतात, तर याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर माणसाला चौऱ्याऐंशी लाख जन्म हे घ्यायचे असतात याविषयीची माहिती अनेकदा आपण ऐकलेली आहे की माणसाला चौऱ्याऐंशी लाख जन्माच्या फेऱ्यातून सुटायचे आहे. तर हे जन्म माणसाला कसे घ्यावे लागतात, तर याविषयी माणसाला एकूण जन्म कसे घ्यायचे आहे, तर माणसाच्या कर्मानुसार मानवाचे जन्म हे ठरत असतात, पण देवाच्या नियमानुसार एकूण जन्म हे चौऱ्याऐंशी लाख असतात आणि चौऱ्याऐंशी लाख जन्मानंतरच मनुष्याचा पुन्हा मनुष्य जन्मामध्ये जन्म होतो. तर पर माणसाला पहिल्यांदा फुलं झाडे व्हावे लागतात. हे फुलं झाडांच्या रूपामध्ये त्याला तीस लाख जन्म हे घ्यायचे असतात. त्यानंतर माणसाचा जन्म हा कीटकांच्या स्वरूपामध्ये होतो. कीटकांच्या रूपामध्ये त्याला सत्तावीस लाख आयुष्य जगायचे असते. मग तो कोणत्याही प्रकारचे कीटक का असेना, किडा, मुंगी, किडे माकोडे या अनेक प्रकारच्या कीटकांच्या रूपामध्ये त्याला सत्तावीस लाख जन्म हे घ्यायचे असतात. त्यानंतर त्याला पक्ष्यांचे सुद्धा आयुष्य मिळते. वेगवेगळ्या पक्ष्यांच्या स्वरूपामध्ये त्याला चौदा लाख जन्म घ्यावे लागतात. त्याच्या चांगल्या वाईट कर्मानुसार त्याला चांगले पक्षी आणि दुष्ट पक्षी यानुसार त्याला जन्म मिळतो. त्यानंतर पाण्यातील जीवजंतूमध्ये सुद्धा त्याला जन्म घ्यावा लागतो, तो म्हणजे नऊ लाख जन्म होय. आणि या जन्मामध्ये त्याला अनेक त्रास यातना भोगाव्या लागतात आणि सगळ्यात शेवटी त्याला मिळतो तो मनुष्य जन्म आणि पशूंचा जन्म. आणि या पशूंच्या जन्मातसुद्धा जर का तो चांगला वागला तरच त्याला मनुष्य जन्म प्राप्त होतो, नाहीतर पशूच्या जन्मामध्ये त्याला अनेक यातना सहन कराव्या लागतात. ही झाली माहिती मानवाच्या एकूण चौऱ्याऐंशी लाख जन्माबद्दलची. पण या चौऱ्याऐंशी लाख जन्ममृत्यूचा फेरा तुम्हाला जर का चुकवायचा असेल तर तुम्हाला कायम आपल्या परमेश्वराच्या अधीन राहावे लागेल. आपल्या परमेश्वराची सेवा तुम्हाला करावी लागेल, कारण आपल्या परमेश्वराची कृपादृष्टी जर का आपल्याला लाभली आणि आपल्या चांगल्या कर्मानुसार आपल्याला कोणाची वाईट न करता, जर का आपण कोणाचे वाईट केले नाही, कोणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास आपण दिला नाही, तर या मनुष्य जन्मातून मुक्तता होऊन आपण कायम त्या परमेश्वराच्या चरणामध्ये लीन होऊ शकतो. ही सर्व माहिती आध्यात्मिक पुस्तकांमध्ये आहे, ज्यामध्ये चौऱ्याऐंशी लाख जन्मांचा समावेश केला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. माहिती आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.